नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मच्छीची डिश बघणार आहोत. मच्छीची डिश म्हणजे बांगडा फ्राय आपण करणार आहोत. तर आपण आता त्याचं साहित्य बघूया आणि बांगडा फ्राय करायला घेऊया. आपण इथे मच्छी फ्राय करण्यासाठी, बांगडा फ्राय करण्यासाठी साहित्य घेतलेले आहे. इथे 3 बांगडे घेतलेले आहेत, मोठे मोठे आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्यातली घाण वगैरे सर्व काढून साफ करून घेतलेले आहेत. आणि इथे मी त्यासाठी लाल तिखट घेतलेलं आहे, मीठ आहे, हळद आहे, धनापूड आहे, तेल आहे फोडणीसाठी, फ्राय करण्यासाठी, आणि कोकम घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी 1 चमचा पाणी टाकून ते थोडंसं ओलसर केलेले आहेत कोकम, आणि वरून लावायला हा रवा घेतलेला आहे. आता आपण मच्छीला सर्व मसाले लावून घेऊया. आता इथेच मच्छीवरच मी हळद टाकते, 1 चमचा हळद टाकते. आता मी याच्यावर 1 चमचा हळद घातलेली आहे. लाल तिखट आहे तो टाकते मी. मच्छी असल्यामुळे थोडं तिखट जास्त लागतं. 1.5 चमचा टाकते मी लाल तिखट. धनापूड आहे ती 1 चमचा टाकते. मीठ आहे, मीठ टाकूया. मच्छी आहे त्यामुळे मीठ पण मच्छीला जास्त लागतं. 2 चमचे मीठ टाकते, कारण मीठ कमी टाकणार तर मच्छी अळणी लागणार. आणि इथे मी कोकम 1 चमचा पाण्यामध्ये टाकून भिजसे ओलसर करण्यासाठी घेतलेले, थोडे सुके होते त्यामुळे ते. याच्यात व्यतिरिक्त तुम्ही कोकमाचं जे आगळ मिळतं ते पण तुम्ही वापरू शकता. मी आता हे कोकमचं पाणी आणि हे कोकम पण टाकणार आहे मी पूर्ण, कारण हे कोकम पण मी फ्राय करणार आहे त्याच्यामध्येच. आता हे सर्व मसाला आपण मच्छीला लावून घेऊया हाताने. दोन्ही साईडने मच्छीला चांगला हा मसाला लावून घ्या. ह्याच्यात पाणी लावायची काही गरज नाही, मीठ टाकल्यामुळे मच्छीला पाणी सुटेल थोड्या वेळाने. आणि हे आपण आता चांगलं लावून घेऊया आणि 15 मिनटं आपण हे असंच ठेवून देणार आहोत मच्छीला कोकम लावून, मसाला लावून. दोन्ही साईडने व्यवस्थित मसाला लावून घेऊया आपण हे, त्याच्या गॅपमध्ये मसाला गेला पाहिजे. आता आपण हे 15 मिनटं तसेच ठेवून देणार आहोत. आता इथे मच्छीला मी चांगला मसाला वगैरे, कोकमचा रस वगैरे सगळं लावून 15 ते 20 मिनटं ठेवली होती चांगली तशीच. आता आपण ही फ्राय करायला घेऊया. फ्राय करण्यासाठी मी इथे रवा घेतलेला आहे. याच्यामध्ये पाहिजे तर तुम्ही तिखट, मीठ, हळद सगळं टाकू शकता, पण मी आता काही नाही टाकणार आहे, कारण ऑलरेडी मी मच्छीला व्यवस्थित सगळं लावलेलं आहे. आता आपण ही मच्छी पूर्ण रव्यामध्ये घेऊया आणि रवा लावून घेऊया तिला.
आता इथे मच्छीला चांगला रवा लावून घेऊया दोन्ही साईडने. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तांदळाचं पीठ किंवा बेसनचं पीठ, काही लोक बेसनचं पीठ पण लावतात, ते लावू शकता. पण त्याच्यामुळे मच्छी fry व्हायला पण वेळ लागतो आणि मच्छी तशी क्रिस्पी होत नाही बाहेरून. रव्याने मच्छी चांगली वरची तिची जी हे साल आहे वरची चमडी ती चांगली fry होते, भाजली जाते आणि मच्छी पण चांगली लवकर भाजली जाते. तांदळाच्या पिठाने आणि बेसनच्या पिठाने ती थोडी नरम राहते आणि fry व्हायला पण वेळ लागतो. आता आपण व्यवस्थित रवा पूर्ण सगळीकडनं लावून घेतला आहे. आता हिला मी तव्यावर टाकते. आता मच्छी मी तव्यावर घालत आहे. तेल टाकलं आहे मी ऑलरेडी थोडं तव्यावर. आधी मी मच्छी घालून घेणार आहे. तवा तापलेला आहे, गॅस बारीक करून ठेवला आहे मी. पहिले मी मच्छी घालून घेते. आणि शक्यतो मीडियम गॅस किंवा बारीक गॅसवरच मच्छी fry करा. आधी आम्ही तिन्ही मच्छ्या चांगल्या तव्यावर घालून घेणार आहे. आता आपली ही तिन्ही मच्छ्या मी तव्यावर घातलेल्या आहेत. हे जो कोकम आहे तो पण मी त्याच्यावर टाकून देणार आहे मच्छीवर fry करायला. हा fry केलेला कोकम पण खूप छान लागतो खाताना. कोकम नसेल तर तुम्ही लिंबाचा रस लावू शकता. लिंबू पिळून तुम्ही मच्छीला मॅरिनेट करून ठेवू शकता. आता मच्छी आपण चांगली fry करूया. मी त्याच्यावर तेल घालते. इथून मी तेल सोडत आहे साईडने. थोडं तेल मी आधी टाकलं होतं. तेल मी वरून टाकते मच्छीच्या. तेल थोडं जास्त लागणार आहे. मच्छी चांगली fry करायची आपल्याला. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही झाकण ठेवू शकता, पण बिना झाकण पण ती चांगली fry होते. आता एक साईडने चांगली fry होऊ देऊया आपण आणि मग तिला पलटी करूया. आता आपण मच्छी दुसऱ्या साईडने परतून घेऊया. सावकाश परता, घाई करू नका, कारण तेल आहे, तेल अंगावर उडू शकतं. असे दुसऱ्या साईडने आपण चांगली परतून घेऊया.
आता या साईडने पण तिला चांगली fry करून घेऊया. बांगडा आहे त्यामुळे त्याला चांगला fry करायचा वेळ लागतो त्याला fry व्हायला, 15 ते 20 मिनटं तरी लागतात त्याला चांगला fry व्हायला. म्हणून 2 ते 3 मिनटं मी एक साईडने fry करून घेतलेलं आहे. आता 2-3 मिनटं ह्या साईडने पण चांगला fry करून घेणार आणि आलटून पलटून मी दोन्ही बाजूने चांगला fry करून घेणार आहे त्याला. पाहिजे असल्यास तुम्ही तेल अजून टाकू शकता, मी आधी टाकणार नाही आहे, लागलंच तरच टाकणार. आता आपण याला चांगला fry होऊ देऊया. आता ही आपली मच्छी चांगली fry झालेली आहे. मी दोन्ही साईडने चांगली fry करून घेतलेली आहे, वरून कुरकुरीत पण झालेली आहे, क्रिस्पी. रवा लावल्यामुळे काय होते, पटकन मच्छी fry होते. वेळ लागतो हिला, कारण ही मच्छी बांगडा आहे आणि थोडी मोठी पण आहे, ती चांगली जाडजूड आहे मच्छी, त्यामुळे तिला वेळ लागेल. 15 ते 20 मिनटं तिला fry करावीच लागतात. मी आता तिला 15-20 मिनटं तरी झाली असतील fry करते बारीक गॅसवर. आणि मसाला पण चांगला fry झालेला आहे. दोन्ही साईडने मी चांगली बारीक गॅसवर, स्लो गॅसवर चांगली fry करून घेतली आहे. थोड्या थोड्या 2-2 मिनिटांनी परतून थोड्या थोड्या वेळाने, आणि थोडं तेल पण सोडलेलं होतं मी नंतर. आता ही चांगली fry झालेली आहे. आपण आता हिला डिशमध्ये काढून घेऊया, सर्व करूया आपण आता. इथे आपली आता ही मच्छी fry झालेली आहे, बांगडा फ्राय झालेला आहे मस्तपैकी, एकदम कुरकुरीत. बघू शकता तुम्ही, एकदम मस्त बांगडा फ्राय झालेला आहे, गरम आहे. असेच बांगडा फ्राय करा, एकदम कोकणी मालवणी स्टाईल बांगडा फ्राय झालेला आहे आपला हा, एकदम मस्तपैकी. आणि माझे असेच व्हिडिओ पाहत राहा, माझ्या व्हिडिओंना like करा, subscribe करा माझ्या चॅनलला, बेल आयकॉन आहे बाजूला त्यावर क्लिक करा. Thank you.